नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे पीक विम्याबद्दलची बातमी. सरकार झाले एक आठवडा ते दोन आठवडा झाले ही हप्ता पीक विमाचा जो आहे तो तुम्हाला देण्याचा प्रयत्न पुरेपूर करत आहे. तर तुम्ही ही आत्ताची मोठी अपडेट बघा. पिक विमा संदर्भात मोठी महत्त्वाची अपडेट जी आहे, शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते, पण आता शेतकऱ्यांचा आता प्रतीक्षा संपलेली आहे. त्यांच्या खात्यात ही रक्कम झो जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कारण की तुमच्या मोबाईलवरती असा बँकेकडून पाठवण्यात आलेला मेसेज आहे का पहा, पीक विम्याचे पैसे बँकेमध्ये जमा झाले अशा प्रकारचा मेसेज संपूर्ण शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती आत्ता आला असेल किंवा दोन आठवडे एक आठवडे झालं, दोन चार दिवस झाले असतील आला असेल, तुम्ही चेक करण्याचं राहून गेला असेल तर आत्ता तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. चला, आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वितरित होणार आहे, प्रति हेक्टर किती पीक विमा जमा होणार, अशा प्रकारची बातमी आपण आता सांगणार आहेत. कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणत्या जिल्ह्याला किती किती निधी देणार याची संपूर्ण डिटेल आपल्याजवळ आहे. चला तर न वेळ घालवता सुरुवात करूया. आता अगोदर बघा, काही शेतकऱ्यांकडून सांगितलं जात आहे त्यांच्या खात्यात अद्यापही हा पीक विमा जमा झाला नाही. तुमच्या खात्यात पीक विमा जमा झाला असेल तर नक्की व्हिडिओ खाली कमेंट करा. तर काही शेतकऱ्यांचं कारण असं आहे की कृषी विभागाकडून देण्यात आले पीक विमाची माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत की ज्या शेतकऱ्यांना खूप कमी प्रमाणात पीक विमा मिळाला अशा शेतकऱ्यांना वाढून पीक विमा देण्यात येईल का, अशी बातमी आता समोर आली आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न तर खूपच आहेत. अशा प्रकारची महत्त्वाची पूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. सर्वात पहिलं म्हणजे तुम्ही म्हणत असाल, सर्वात पहिली जी बातमी आपण सांगणार आहोत ते बघून बँक खात्यात हा पीक विमा वितरित करण्यात आला आहे, पण आणि कोणत्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा जो आहे तो जमा झाला आहे याची पण तुम्हाला माहिती आपण देणार आहोत. तर तर जराही न वेळ घालवता बघा आता. तर बघा, पहिली बँक आहे ज्यामध्ये पीक विमा जमा करण्यात आला आहे ती म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. बघा हा, नीट बघा, त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे खाते असतात. ह्या बँकामध्ये पीक विमा जमा करण्यात आला आहे. तुम्हाला या बँकेकडून मेसेज आला असेल तरी चेक करून घ्या. तात्काळ या बँकामध्ये जाऊन आपल्या पासबुकला एंट्री करून घ्या, आपला अकाउंट बॅलन्स चेक करा, कारण ब-, बऱ्याच शेतकऱ्यांचा या बँकेमध्ये पीक विमा जमा होत आहे, परंतु बँकेच्या काही तांत्रिक अडचणीमुळे पीक विमा जमा झालेला मेसेज शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती येत नाही. त्यामुळे या बँकांमध्ये तुमचं खातं असेल किंवा अन्य दुसऱ्या बँकांमध्ये खातं असेल तर त्या बँकेमध्ये जाऊन आपल्या पासबुक एंट्री करून घ्या. बघा, पीक विम्याचे पैसे जमा झाले का. दुसरी बँक म्हणजे जी आहे ती म्हणजे bank H D F C bank ही प्रायव्हेट बँक आहे, म्हणजेच खाजगी बँक आहे. या बँकेमध्ये देखील पीक विमा जमा करण्यात आला आहे.
तर तिसरी बँक जी सांगणार आहे I C I C I bank, चौथी बँक जी आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, पाचवी बँक जी सांगणार आहे बँक ऑफ महाराष्ट्र, सहावी बँक पण आहे ती म्हणजे तुम्हाला पण माहित आहे बँक ऑफ बडोदा, आणि सातवी बँक आहे कोटक महिंद्रा. याच बँकांसारख्या सर्व बँकामध्ये आज का एक आठवडा झाले पैसे तुम्हाला वितरित करण्याचे काम सरकारकडून केलं जाते. D B T द्वारे सर्व बँकेमध्ये पैसे सरकारने वितरित केले आहे. मग राहिला प्रॉब्लेम कुठला म्हणत असाल तर सर्व बँकांना आदेश दिलेत की सर्वांना सर्व शेतकरी जे बांधव पात्र आहेत या योजनेसाठी त्यांना हे पैसे बँकेकडून वितरित होणार आहेत. चल चला तर आता पुढची गोष्ट आपण बघूया. या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की बँक खात्यामध्ये प्रति हेक्टर कुणाला पंधरा हजार तर कुणाला वीस हजार ते कुणाला दहा हजार रुपये असे मिळणार आहेत. या ठिकाणी बघू शकता दहा हजार किंवा दहा हजार पेक्षा खाली पण मिळणार आहेत. तर काही शेतकऱ्यांना पाच हजारच्या आत खूप कमी प्रमाणात पीक विमा जमा होत आहे, परंतु या सांगण्यात आलंय आलेल्या बँक खात्यामध्ये तुमचं आधार कार्ड लिंक असलेलं तुमच्याकडे किसान कार्ड असेल, हे दोन पुरावे तुमच्याकडे आहेत की नाही. पीक विम्याचा अर्ज भरताना हे डॉक्युमेंट तुम्ही दिलेले पाहिजे होते, कारण हे डॉक्युमेंट खूप महत्त्वाचे असतात. तर तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास काही अडचण आहे का? तांत्रिक अडचण असू दे, कागदोपत्री अडचण असू दे, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन किंवा आयडेंटिटी व्हेरिफिकेशन, सगळं आधार कार्ड लिंक असू दे, पॅन कार्ड लिंक असू दे किंवा रेशन कार्ड असू दे, सर्व ई के वाय सी सरकारने आधीच वर्षे झालं सांगत आहे. ई के वाय सी कोणती राहिली असेल तर यामध्ये करून घ्या. मग खात्यामध्ये पैसे जमा झालेत की नाही हे चेक करावं लागेल. न्यूजपेपरमध्ये बघितलं असेल त्यावेळी दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी फार्मर I D अनिवार्य होता. आता ज्यांचा फार्मर I D नाही त्यांनी तात्काळ आता फार्मर I D काढून घ्यायचा आहे. विभागाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्थात पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D निर्वार्य अनिवार्य असणार आहे, कारण न्यूजपेपरमध्ये सांगण्यात आलं होतं. त्यामुळे पीक विमा योजनेचा लाभ घ्यायला असले तर फार्मर I D काढून घ्या. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांना हे काढण्याची बातमी सुद्धा दिली होती, तर ज्यांनी काढले त्यांना तर चांगलंच आहे, अजून ज्यांनी काढलं नसेल त्यांनी आत्ता तात्काळ काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा अर्ज करताना जे बँक खातं दिलं असेल त्याच बँक खात्यात पीक विमा रक्कम जमा होते, अन्यथा दुसऱ्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जात नाही. पुन्हा एकदा सांगतो, ज्या बँक खात्यात पीक विमा रक्कम जमा होते अन्यथा दुसऱ्या बँक खात्यात ही रक्कम जमा होत नाही. याचबरोबर भरपूर शेतकरी कमेंट करत होते की बरं बघा आता यील्ड बेस झिरो आहे आणि अकाउंटमध्ये म्हणजे बॅलन्स तुमचं झिरो आहे ऑलरेडी, तर पीक विमा जमा होणार का?
असे प्रश्न खूप आहेत हा. तर त्याचा अर्थ असा होतो की पीक विम्याचे मूल्य मूल्यांकन झाले नाही किंवा तुमच्या क्षेत्रात नुकसानीचे प्रमाण वि विमा कंपनीच्या निष् निकषानुसार अपुरे राहिले असेल किंवा त्यामुळे विमा रक्कम मंजूर झालेली नाही आहे किंवा डेटा अपडेट झाला नाही. ही तर तीन कारण असू शकतात. अनेक वेळा सरकार किंवा कंपनीकडून माहिती पोर्टलवर उशिरा पडलेली असते, उशिरा अपडेट होतं, पण पीक विमा तुम्हाला मिळेल का का मिळणार नाही हे तुम्ही चेकही करू शकता. कारण तहसीलदार ऑफिस किंवा कृषी विभागात जाऊन चौकशी करा, तिथे तुम्हाला अधिकृत माहिती मिळू शकते. किंवा पंतप्रधान फसल विमा योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन किंवा मोबाईल ॲपवर तुमचं अर्ज क्रमांक किंवा आधार कार्ड नंबर टाका, तिथे याबद्दलची अपडेट तुम्हाला सविस्तर सर्व डिटेल तारखेनुसार किती रक्कम काय आहे, कोणती यादी आहे तुम्हाला तिथे मिळेल. आता बघा, आपण बघणार आहोत आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे. तर आपण आता तुम्हाला पण चिंता पडली असेल, आमचा जिल्हा यामध्ये आहे का नाही, माझं पण या लिस्टमध्ये आहे का नाही नाव. तर या जिल्ह्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, या राज्यातले जिल्हे कोणकोणते आहेत आपण बघूया. पीक विमा वितरित करण्याबद्दल कृषी विभागाकडून कोणती सूचना दिली आली? तर ज्या जिल्ह्यात अद्यापही हा पीक विमा जमा झाला नाही अशा शेतकऱ्यांना एकत्रित प्रयत्न पूर्णपणे पीक विमा जमा करण्यात येत आहे. परंतु कृषी विभागाकडून स्पष्ट सांगण्यात आलंय. याचबरोबर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल, मी सांगितलं होतं त्या ठिकाणी तुम्हाला हजार म्हणजेच आठशे ते नऊशे कोटी रुपये वाढवली जाणार होते रक्कम आपल्या राज्याकडून. तर इकडे बघू शकता रक्कम आठशे कोटी रुपये वाढवली आहे, त्यामुळे शेतकरी लवकरच त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करून घेणार आहेत. त्याचबरोबर आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वित वित वितरित होणार आहे याची डिटेल आपण पाहणार आहोत. या ठिकाणी ज्या जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत, पहिला जो जिल्हा आहे तो भंडारा आहे, दुसरा जो जिल्हा आहे तो सोलापूर आहे, तिसरा जिल्हा जो अहिल्यानगर आहे. या चारही जिल्ह्यामध्ये आजपासून नाही तर कालपासून सुरुवात झाली, पण आजपासून सविस्तर बातमी आपल्याजवळ आलेली आहे. चौथा जिल्हा आहे तो नाशिक, पाचवा जिल्हा आहे तो जळगाव जिल्हा, पुढचा आहे तो पुणे, त्यानंतर सातवा जिल्हा आहे तो गोंदिया, त्यानंतर आठवा जिल्हा आहे तो कोल्हापूर. जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन झालं नव्हतं, परंतु आता हे सात ते आठ किंवा दहा जिल्हे जे सांगितले आहे तिथे वितरित काम चालू आहे. त्यामुळे जराही न वेळ घालवता सरकार त्यांचं काम करत आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याला काळजी करण्याचं काम नाही. सर्वांचे पैसे त्यांच्या त्यांच्या बँक अकाउंटमध्ये, जर तुमचे डॉक्युमेंट, तुमचे कागदपत्र, तुमची केवायसी जर पूर्ण असेल, तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे तुमच्या जवळ येणार आहेत. बाकी याबद्दलचे नवीन अपडेट आपण देतच राहू. तर आत्ता तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असे अपडेट आम्ही तुम्हाला देत राहतो. आणि चॅनलला लाईक सुद्धा करा, म्हणजेच हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्र परिवार, शेतकरी जो ग्रुप असणार तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. चला तर मग मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी नवीन अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येत आहे. चला तर मग धन्यवाद, आभारी आहोत.